त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात होत आहेत आणि या सायबर गुन्ह्याच्या माध्यमातून एक घटना, एक धाराशिव साखर कारखान्याच्या बाबतीत 1 कोटी 10 लाख रुपये त्या ठिकाणी सायबर गुन्ह्यातनं त्या ठिकाणी ऑनलाईन गेले आणि त्याच्यातले आरोपी पकडले, परंतु त्याच्यातला वसूल झाला नाही आणि मग तो कायदा फक्त 420 सारखा गुन्हा फक्त दाखल होतोय आणि त्यातले जामीन होत आहेत आणि त्याची रिकव्हरी मात्र होत नाही. असे गुन्हे होत आहेत, ह्याच्यावरती आपल्याला कडक कारवाई करणं आणि त्याच्यासाठी वेगळं बजेट जे आता आपण करतोय त्याच्यासाठी मॅनपॉवर तशा तज्ज्ञ असणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आता ऑनलाईन पद्धतीनं चक्री गेम सारख्या गेमच्या माध्यमातून माढा मतदारसंघात कुर्डवाडी भागात करोडो रुपयाचे त्या ठिकाणी लूट झाली आहे आणि ती लूट त्या ठिकाणी थांबवण्यासाठी आपल्याला विशेष अशा मोहीम, कायदा आणि त्याची तरतूद निधीची करून त्या ह्याच्यावरती आळा घालण्यासाठी आणि याच्यावरती बंदी आणण्यासाठी आपल्याला विशेष असं काम करणं गरजेचं आहे. आणि गृह विभागाच्या माध्यमातून पूर्वी आपल्याला पैशाची चोरी व्हायची, सोन्याची चोरी व्हायची, आता डाळिंबाच्या पिकाची, आपल्या शेतात असलेली उभे पिकं त्या ठिकाणी चोरायचा एक नवीन ट्रेंड त्या ठिकाणी गृह विभागाने त्या ठिकाणी असल्यामुळं त्याच्यावरती वेगळं काम करण्याची गरज आहे. आणि मग माझ्या माढा मतदारसंघामध्ये DYSP office त्या ठिकाणी स्वतंत्र माढा तालुक्याला व्हावं, मग कुर्डवाडी, माढा आणि त्या ठिकाणी टेंभुर्णी हे 3 पोलीस स्टेशन असताना मोडलिंब पोलीस स्टेशनचा प्रस्ताव आहे, तर त्याच्यासाठी निधीची तरतूद होणं अपेक्षित होतं, त्याची वारंवार मागणी केली, त्याचा प्रस्ताव देखील आपल्यापाशी आलाय, तर त्यावर होत नाही. करकंब माझ्या मतदारसंघातलं एक पोलीस स्टेशन आहे, तिथं सावकारकीचा आणि व्याजबट्ट्याचा मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मोठा त्या ठिकाणी व्यवसाय करतात आणि तिथल्या PIचं APIचं त्या ठिकाणी लक्ष नाही. आणि मग अशा परिस्थितीमध्ये माझ्या मतदारसंघातील पिंपळनेर गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा त्या ठिकाणी पुतळा त्या ठिकाणी बसवल्यानंतर पोलीस मात्र त्यांच्यावर कारवाई करतायत, त्याला अभय देणं गरजेचं आहे आणि त्याच्या रितसर परवानग्या करून ते गोष्ट करणं आवश्यक आहे. कृषी विभागाच्या माध्यमातून आपण सगळेजण कर्जमाफीवरती बोलतोय, कर्जमाफी तर झालीच पाहिजे आणि सरकारनं त्या ठिकाणी आश्वासन दिलं होतं ते कधी होणार हे देखील स्पष्ट होणं आवश्यक होतं. आम्हाला वाटत होतं ह्यात आत्ता मिळेल, परंतु आज काही तसं दिसत नाही. केळी लागवडीच्या बाबतीमध्ये 5 एकरच्या वरच्या शेतकऱ्याला भाऊसाहेब फुंडकर योजनेमध्ये समाविष्ट करून केळीचं अनुदान वाढवण्याच्या दृष्टीनं केळी संशोधन केंद्र आमच्या मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी प्रस्तावित आहे, त्याला मंजुरी आणि त्याची निधीची सोय केलेली नाही. आज विम्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर विम्याला त्या ठिकाणी आमच्या इथं 84-81 कोटी रुपये विम्याची रक्कम शेतकऱ्याला मिळणं बाकी आहे. आणि मग आम्ही DPDCच्या मीटिंगमध्ये त्याचा आढावा घेतला तर तो विम्याचा अधिकारी सांगतोय की सरकारकडनं आमचा 148 कोटीचा हप्ता येणं बाकी आहे, तो येईपर्यंत आम्ही देणार नाही. आणि मग शेतकऱ्याला आज त्या ठिकाणी पीक विमा मिळत नाही. दुसऱ्या बाजूला डाळिंब असेल, डाळिंबावरचे रोग असतील, बेदाना असेल, द्राक्ष असतील, ह्याच्यावरती काम करण्याची आवश्यकता आहे. ऊसाच्या नवीन जाती डेव्हलप करण्यासाठी प्रोव्हिजन करणं आवश्यक आहे. आपण AIच्या जमान्यात जातोय, परंतु ह्या ऊसाच्या जातीवरती काम करणं गरजेचं आहे. इथेनॉलचे दर वाढवण्यासाठी सरकारनं पाठपुरावा करणे गरजेचं आहे. एका बाजूला MSP मात्र साखरेचा भाव 3100 रुपये आणि दुसऱ्या बाजूला शेतकऱ्याला FRP देण्यासाठी 3550 रुपयेचा भाव त्या ठिकाणी केला आहे. तर त्या ठिकाणी इथेनॉलवरती गाड्या चालणाऱ्या फ्लेक्स इंजिन या संदर्भात वारंवार त्या ठिकाणी बोललं जातं. केंद्रीय मंत्री गडकरी साहेब याचा पाठपुरावा करतात, परंतु आज देखील त्याच्यावरती काम होताना दिसत नाही. दूध दराच्या बाबतीमध्ये 7 रुपयेचं अनुदान अजून आमच्या सोलापूर जिल्ह्याचं अनुदान मिळालेलं नाही. त्या अनुदानाच्या संदर्भात देखील पाठपुरावा त्या ठिकाणी आम्ही करतोय. ह्याच्यात निधी तरतूद झाली आहे, परंतु त्याला मिळायला वेळ लागतो. ते वेळच्या वेळेला शेतकऱ्याला मिळणं आवश्यक आहे आणि शेतकऱ्याला त्या ठिकाणी दिलासा देणं. मत्स्य व्यवसायाच्या संदर्भात उजनी धरण हे मोठं धरण आहे आणि त्या ठिकाणी मागच्या वेळी देखील मंत्री महोदयांना याची मागणी केली होती की मत्स्यबीज सोडण्यासाठी आणि आमच्या भागातल्या सगळ्या त्या ठिकाणी तळ्यामध्ये मत्स्यबीज सोडून माशाचा मोठा व्यवसाय होतोय, परंतु त्याच्यावर आज काम झालेलं दिसत नाही. पशुधनाच्या बाबतीत आज गावरान जनावर असतील, नवीन जाती ह्या डेव्हलप करणं आणि पशुधन वाचवण्याच्या दृष्टीनं आवश्यक आहे. उद्योग व्यवसाय उद्योगाच्या बाबतीमध्ये माझ्या मतदारसंघात टेंभुर्णी मोठी MIDC आहे, त्या MIDC मध्ये फायर ब्रिगेडची गाडी नाही, त्याच्यासाठी वारंवार पत्र देऊन या ह्याच्यात निधीची तरतूद करण्यात आली नाही. आणि मोडनिंब MIDC त्या ठिकाणी पहिली अधिसूचना निघाली आहे, त्याचं मोजणी झाली आहे, त्याच्यासाठी निधीची उपलब्धता करून भूसंपादनाला त्या ठिकाणी सुरुवात करणं आवश्यक आहे, त्याची तरतूद यामध्ये झालेली नाही. त्या ठिकाणी मेंढापूर MIDCचा आमचा प्रस्ताव प्रलंबित आहे. आम्हाला मंत्री महोदयांनी अधिवेशन संपायच्या आधी 2 मिनिट अध्यक्ष, 2 मिनिट अध्यक्ष,
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. सभागृहाची वेळ कामकाज संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे. बोला.
धन्यवाद. त्या मेंढापूर MIDC हा प्रस्ताव गेले अनेक वर्षे प्रलंबित आहे, त्याचा पाठपुरावा करतोय. महसूल मंत्री साहेब आणि उद्योग मंत्री आणि वनमंत्री हे मला बैठक घेतो असं आश्वासन दिलंय, त्याची तरतूद झालेली नाही, त्याची तरतूद करणं आवश्यक आहे. ऊर्जा खात्याचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. ऊर्जा खात्याच्या बाबतीमध्ये आजची परिस्थिती अशी आहे की आम्हाला ज्यावेळेस आम्ही ऑनलाईन अर्ज करतोय मागेल त्याला सोलार पंप, पण त्याच्यामध्ये 3 HPचा आणि 5 HPचा जो सोलार पंप आहे तो सातबारा टाकल्यानंतर त्या ठिकाणी घेतला जातो, परंतु 8 वरती क्षेत्र वेगळं असतं आणि एकच सातबारा घेतला जातो आणि त्याला मात्र 3 HPचा पंप मिळतो, पण त्याला आवश्यक असतो 7.5 HP. तर ही अट त्या ठिकाणी रद्द करून शेतकऱ्याला ऐच्छिक करणं गरजेचं आहे.
आणि याच्यावर काम करणं गरजेचं आहे. सरकारनं त्याला त्या ठिकाणी सांगितलं होतं 1 लाख पंप त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी की आमच्याकडे शिल्लक आहेत, परंतु आजची परिस्थिती अशी आहे एवढे अर्ज पेंडिंग आहेत, परंतु आज पंप मिळत नाही. 4-4 महिने 3-3 महिने त्याला पंप मिळत नाही. एका बाजूला लाईटचं कनेक्शन आपण देत नाही. आज आमचे सुधीर भाऊजी त्या ठिकाणी आहेत, त्यांनी त्याचा प्रश्न मांडला होता. आज त्या ठिकाणी लाईटचं कनेक्शन मिळत नाही, ह्याची मोठी त्रासाची अडचणीची गोष्ट आहे. नदीकाठच्या कनेक्शनला त्या ठिकाणी आता 1 लाख क्युसेकचं उजनी धरणाचं पाणी सोडलं होतं आणि त्याच्याकडेला जर हे सोलार बसवले तर वाहून जातील. आणि मग सोलारच्या संदर्भात मागेल त्याला जे म्हणतोय आणि त्याला जाचक अट आहे की तुम्ही सोलारच घेतलं पाहिजे, लाईटचं कनेक्शन देखील त्या ठिकाणी सोडणं आवश्यक आहे. आणि त्याच्यासाठी ही योजना त्या ठिकाणी वाढवत असताना ऊर्जा विभागानं आज आमच्याकडचे 63च्या डीपीवरती 100-125चा लोड आहे, 100च्या डीपीवर 150चा लोड आहे. आणि आज डीपी ज्यावेळेस जळतायत त्यावेळेस ते भरून आल्यावर त्याच्यात ऑइल निम्मा असतं, त्या ठिकाणी अशाच कॉईल असतात. आज ब्लास्ट व्हायला लागलेत आणि डीपी नसल्यामुळं आज लाईट मात्र आपण 7.5 HP पर्यंतची मोफत केली, परंतु 10 HPच्या पुढची लाईट बिल त्या ठिकाणी 10 HPचं घेतोय आणि 7.5 HPच्या लाईट बिलाला त्या ठिकाणी एका डीपीवरती 10 कनेक्शनमध्ये 3 जर कनेक्शन 10चे असतील तर तो अख्खा डीपी बंद केला जातोय त्या वीज बिलासाठी. तर ही मात्र गोष्ट आपल्याला प्रामुख्यानं ते सूचना देणं आवश्यक आहे. आणि MSCBनं त्या ठिकाणी सगळे डीपी जे 63चे आहेत त्याला 100 करावे, 100चे आहेत त्याला 200 करावे आणि अतिरिक्त ट्रान्सफॉर्मरची गरज आहे. शेतकरी आज आता पाऊस चांगला पडलाय, पिकं लागवड झालेली आहे, आपल्याला शेतीनं GDPनं गेल्या ह्याच्यात देखील आपली ग्रोथ झाली आहे, तर आता त्याच्यासाठी आवश्यक आहे डीपी सगळ्यांना त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. माझ्या मतदारसंघात 500 डीपी नवीन आवश्यक आहे आणि ते तात्काळ मिळणं गरजेचं आहे.
त्यांचं नाव
220 KWचं madha सबस्टेशन त्या ठिकाणी सर्व जागा वगैरे झाली आहे, त्याला 150 कोटी रुपयाची तरतूद आवश्यक होती.
यांनी पाठवलं.
ह्या बजेटमध्ये पुरवण्या मागण्यामध्ये त्या ठिकाणी करल अशी अपेक्षा होती, परंतु ती झाली नाही तर ती करावी अशी माझी या निमित्तानं विनंती आहे. आणि मराठी भाषा हा विषय आहे, मराठी भाषेच्या संदर्भात एवढंच सांगतो की संत ज्ञानेश्वर महाराजांनी मराठीतून त्या ठिकाणी ज्ञानेश्वरी लिहिली म्हणून त्यांना काय हाल सोसावं लागल्या आणि मग तीच आज परंपरा आपण पुढे घेऊन जात असताना आज आपले पवाडे असतील, आपला इतिहास असेल, आपलं सर्व गोष्टी ह्या मराठीतून आहेत आणि मग मराठीला त्या ठिकाणी बाजूला ठेवणं हे योग्य नाही.
त्यांनी चिठ्ठी पाठवली ना मला. नाही बोलले, नाही बोलले. विचारा विचारून घ्या, विचारून घ्या.
आज आपण जर बघितलं लग्नामध्ये त्या ठिकाणी नवरदेव पारण्याला निघाल्यानंतर ती परटीन मावशी जी आमची गाणं म्हणती ती आज कुणालाच कळलं नाही, पण ती आपली मराठीची संस्कृती आहे, ती आपल्याला विसरून चालणार नाही.
मग आता मला सावरकरांनी चिठ्ठी पाठवली, प्रतोद आहेत ना सावरकर, त्यांना विचारा, त्यांना विचारा आणि त्यांना विचारून घ्या, त्यांना पुरवणी विचारून घ्या.
मग अंगाई असेल, आपल्या मराठी भाषेला त्या ठिकाणी अभिजात दर्जा मिळाला आहे आणि त्याच्यासाठी काम करणं आवश्यक आहे.
विचारा त्यांना विचारा.
मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल धन्यवाद.